ह्यो पण मस्त रे. तो पळालो मी.
तो.
धर धर.
2 किलो.
2 किलो हा. नमस्कार मित्रांनो, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आता मी असे कणकवलीमधील बोबाटेवाडी, सॉरी तोंडवलीत, आणि तोंडवलीत बोबाटेवाडीत असे, आणि तोंडवलीत म्हटलं माझी बहीणच, आणि माझ्या बहिणीच्या घरापासून 1 ते 1.5 मिनिटाच्या अंतरावरती चालत अजित बोबाटे यांनी कोंबडी पालन एक व्यवसाय टाकल्याने आणि तोच दाखवूसाठी मी आता हे इलय. तर त्यांनी मी त्यांना विचारले काय हो दादा व्हिडिओ करू काय, कारण मी बाजूकच असते, त्याच्यामुळे याच्यात काय काय जे स्टेक आहेत ना ते व्हिडिओ त्याच्यात ते मी म्हणजे <laughs> कधी वेळ भेटलो तर हे यायचो आणि तसे मी व्हिडिओ बनवून ठेवलेलं आहे. तर माझा पहिला व्हिडिओ आता टेक रवलेलो, तर म्हटलं आता हे त्यांनी घेत आहे. तर सकाळी आता मी इलय, तर हे असतात कोंबड्यांचा आवाज येता मगा, तर त्यांनी मगा बोलले तुका दाखवूचं असेल तर म्हणजे पब्लिसिटी करूची असतात तर कर, माझं काय म्हणणं नाही, पण माका त्या व्हिडिओत घेऊ नको, कारण ते जरा व्हायचं लाजतात व्हिडिओमध्ये येऊ. तर त्यांना सांगितलं तू अहो मी करतोय व्हिडिओ, काय टेन्शन घेऊ नको, मी तुमका घेत नाही. माका बोलते तुका काय करूचा तसा कर, किती व्हिडिओ करूचे आहेत, काय काय तुका वाटतं ता कर. तर मी आता हे बघा, आणि हे कोंबडी पालन आहे ना, म्हणजे ते साधारणपणे कोंबडी जास्त विकत नाही, कोंबडे तेवढे विकतात, कारण कोंबडी हे ते अंड्यांसाठी ठेवले नाही, त्यांचं उत्पादन ह्या अंड्यांतूनच त्यांना येतात. कोंबडी आहेत ना ती जंगलात आहेत अशी आणि फिरून खातात, त्याच्यामुळे ना पूर्ण ती गावठी झाली आहेत. आणि बघा तुम्ही एक एक कोंबडी कशी आहे ती, तशी सुरतीच आहेत, पण आधी वंडाळून जावचा लागता. तुमका सांगितल्याप्रमाणे हे बघा पूर्ण असा जंगलातच आहे, त्याच्यामुळे कोंबडी बाजूसून असं गेट मारलेलं आहे तार, त्याच्यामुळे कोंबडी जात नाही. आणि ते कोंबड्यांका लहानपणापासून सवय आहे की एकत्र राहण्याची, त्याच्यामुळे कळप सोडून ते जात नाही काय. <laughs> मागं बघून पळतात. त्यांका रेग्युलर किती तास बाहेर सोडतास तुम्ही?
हेंका मी रोज सकाळी आहे ना 2.5-3 तास, संध्याकाळी 2.5-3 तास असं सोडतो. मध्ये दुपारच्या वेळेत आपलं घरात जाऊचा ना.
अच्छा.
हां, तेवढं वेळ आत ठेवतो.
तरी खाद्य किती लागतं हो एवढ्या कोंबडी? किती आहेत ती कोंबडी तरी?
ही 100.
आता 100 तर फक्त कोंबडीच आहेत ना?
हो.
आणि कोंबे?
कोंबडे पण आहेत.
हां, अंड्यांसाठी.
हो.
आता कोंबे किती आहेत?
कोंबडे माका आता पूर्ण माहीत नाही, 8-10 आहेत काहीतरी, कारण मोजलेले नाही ना, ते लहान होते तेव्हा कळायचे नाही कोंबडे कोणते कोंबड्या कोणते.
मग ते आता बाहेर काढतो, पण ते कोंबडे असे मोजत नाही किती आणि कोंबड्या, फक्त नगच मोजतो मी.
अच्छा.
हां, ते जुने कोंबडे 4 आहेत, बाकीचे आता नवीनपैकी किती 5 आहेत की 7 आहेत ते माहीत नाही मला.
आज किती अंडी दिले तरी?
देतात तरी 40 एक 50 एक, 40-50च्या मध्ये देतात कुठेतरी, कमी जास्त होतात.
50. कारण त्यांका झाई बनूक परत टाइम लागता ना. काय काय जणांका, काय काय जणांच्या अंड्यांची झाई बनूक टाइम लागता, गॅप लागता.
हां, हो, असात असात तसा काहीतरी असतं आता.
हा नाही, माका माहिती आहे, माका थोडी माहिती आहे, कारण मी पण पाहायचो कोंबडी.
हां हां, तसाच असतं आता. तर रोज काहीतरी 40-50च्या मध्ये देतात, किती पण म्हणजे 45 कधी कमी कधी जास्त असं.
म्हणून टाइम बाकी आता जवळजवळ तुमची 70 ते 60 कोंबडी फक्त अंडी देतात.
हां
म्हणजे तुम्ही सगळं ऑनलाईन काम घरीच बसून करता आणि हे फक्त आपलं रेग्युलर टाइमपास जोडधंदा.
हां. नाही मग काय टाइमपास असं नाही, वापर व्हायला पाहिजे जागेचा पण.
मग
आणि प्लस कसं की मला दुसरा काहीतरी एक सेट करायचंच आहे, एकाच गोष्टीवर कुठे राहणार ना अवलंबून.
अच्छा.
एक म्हणून हे आहे. आणि माझ्याकडे चान्स आहे ना, काय जागा आहे, लोकांकडे जागा नसते, आपल्याकडे जागा आहे, पाण्याची सोय आहे, लाईटीची सोय आहे, सगळं आहे, लाईट पाणी वगैरे.
मस्त. पाण्याची मेन आहे ती पाण्याची सोय आहे.
तिथे कुंपण घातलेलं आहे, काय खर्च करत नाही.
अशी पूर्ण अशी म्हणजे झाई जरी मारलात ना शेवटला, झाई मारला म्हणजे छोटी जरी पिल्लं सोडलात तरी ती बाहेर जाणार नाही, असं काहीतरी करायचं.
तसंच करतलं, जास्त वाढवणार तेव्हा ते
मग लाईफ टाईम.
आता हळूहळू प्रॉफिट झालं तर वाढवायचं, नाही तर काय वाढून उपयोग ना, उगाच खिशातले पैसे टाकतो ना.
पण तुमचा ह्याचा काम चालू आहे ना तिकडचा ऑफिसचा मुंबईचा?
होय, तर हा मनानच ठीक आहे ना, नाही तर 6 महिने काय कमाई नव्हती याच्यात, नुसते पैसेच टाकत होतो मी.
अरे अच्छा. मुंबईत येऊन किती वर्ष आले तुमका? होय, लॉकडाऊन मध्ये गेलास ना?
लॉकडाऊनच्या नंतर आलो मी.
अच्छा. तरी खाद्य किती लागतं हो?
आणि मी नाही म्हणत होते ते जुने 3 कोंबडे जे शांत बिचारे एकदम, म्हणजे ह्यांच्या बरोबरचे आहेत, ह्यांच्या वयाचे आहेत जुन्या कोंबड्यांच्या.
<laughs> हां हां. ते बोचत नाही जास्त.
काय नाही, ते बसत व्यवस्थित रुळलेले आहे त्यांच्यात.
तरी यांका खाद्य किती लागत असं 100 पिलां कोंबड्यांका आता एवढे मोठे झाल्यानंतर?
100, हां 100 मी त्यांना 13 ते 14 किलोच्या मध्ये घालतो खाद्य रोजच्या रोज, आणि कधी ते जास्त पण घालतो, कारण ह्यांचं असं आहे, आता पण ते टोचे मारत राहतात.
माती पण खातात ते काय काय वेळा.
काय खातात ते शोधून शोधून काहीतरी खात राहतात, पण ते
पण नशीब आधी असे फिरत राहिल्यामुळे त्यांना किडे बिडे काहीतरी गावत तरी असतील या पाण्यामुळे.
हो काहीतरी शोधत राहतो.
तर मंडळी, व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच असा, जर कोणाक कोंबडींची गावठी अंडी हवी असतील तर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो एक नंबर देतो आहे त्याच्यावर तुम्ही नक्की कॉल करा आणि जर तुमका हवी असतील तर त्याच्यावरती कॉल करून तुम्ही सांगू शकता, मागू शकता. तर दादा तुम्ही मुंबईत पण देतास ना? मुंबईत पण अंडी, आणि ते मुंबईत पण पाठवतात अंडी. तर त्यांच्याकडे आता सध्या 70 ते 80 कोंबडी आहेत आणि ते त्याच्यातले दिवसा 50-60 अंडी देतात, त्याच्यामुळे काय अंडी भेटतातच. आणि गावठी कोंबड्यांची अंडी सहसा आता भेटत नाही काय सांगते बाजारात. आणि अशी जर फिरणारं वातावरण असत ना, या वातावरणात ना तुमका खंय भेटू शकत नाही. म्हणजे पाठीमागे बघितलंस ना पूर्ण त्यांका पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आणि दादा म्हटलं तर ते मुंबईचे आहेत, तर लॉकडाऊन नंतर ते येऊन त्यांनी इथे राहून ऑनलाईन ते परत काम पण करतात घरी जाऊन. आणि त्याच्यानंतर हे परत येऊन एक टाइमपास म्हणून माका पहिल्यांदा वाटलं की नुसता हेच आपले कोंबड्यांचाच धंदो करतात, पण आता बोलले की मी ऑनलाईन पण काम करतोय. तर मंडळी पुन्हा एकदा सांगताय, जर कोणाक अंडी हवी असतील गावठी तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे आणि त्याचबरोबर माझा पण नंबर देत आहे तुमका, कारण कशाक तर मी हयच असते कधी ना कधी माझ्या बहिणीकडे तोंडवलीत, त्याच्यामुळे मी हय जातच असते. आणि याच्यावरती व्हिडिओ जर ह्यांचो ह्यो जो प्लॅन प्रोजेक्ट आहे आता जवळजवळ 6 महिन्याचो काही 7 महिन्याचो आणि जर तो सक्सेस झालो ते बोलले तर मी अजून काहीतरी करेन. त्याच्यामुळे मी हय येऊन येऊन असे म्हणजे याच्यावरती अजून एक व्हिडिओ करेन. त्यांना म्हणलं तुमचं काय जो प्लॅन असा तो सक्सेसफुल होऊन दे आणि माका पण एक व्हिडिओ करून भेटून दे. तर ते बोलतात मी अजून वेगवेगळे असे कोंबडे आणि वेगवेगळ्या जातीतले असं काय काय त्यांचं चालला. आणि माझ्या पाठी बघितलं असं त्यांचं बरंचसं काम असं चालू आहे. मागं सांगत होते ते की जोपर्यंत ह्या काम पुरा होत नाही तोपर्यंत तू येऊ नकोस, म्हणजे असं येऊ नकोस असं नाही, तू व्हिडिओ करू नकोस, कारण मी बऱ्याच वेळा येऊन गेलो आहे. तर म्हटलं ओ दादा असा काय नसता, लोकांका समजत ना की तुम्ही किती मेहनत करतास, तर ती लोकांका दिसल्याशिवाय नुसते बाबा असं उभं केलं म्हणजे झालं नाही, की लोकांका समजलं ना बाबा ह्याच्या पाठी किती मेहनत आहे तर तुमका ती किंमत देतील. त्याचबरोबर हे बघा अरे काजी पण धरले, नुसती फका होत फका. आणि माका ते अजून एक बोलले, ज्यावेळी माझा व्यवसाय सक्सेस होत तेव्हा मी स्वतः व्हिडिओ तुझ्या येईन आणि मी काय ती अजून म्हणजे माका जी जेवढी माहिती भेटत ती तुका सांगेन. तर आता सध्या मी नवीन आहे आणि माझ्या तोंडून चुकान काहीतरी जायचा, माका याच्यात काय अनुभव नाही, त्याच्यामुळे काय मी सांगत नाही. ह्याच्यासाठी फक्त ते व्हिडिओमध्ये येत नाहीत, बाकी विषय त्यांचा काय नाही. दादाने अजून अंडी गोळा केलेली नाही वाटतं. ही अंडी बघा, माका बघून सगळी भिसाले.
4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
तरी पण ती बघा गोळा करूची आहेत. ह्या साईडीक सगळी कोंबडी अंडी अंगात बसली आहेत.
त्यांच्या अजून अंडी पण गोळा करूची आहेत. उठा चला. म्हणजे मी दोन कोंबे मागत होते, पण ते काय कोंबे मागा देईनात. आणि शेवटी वाटत त्यांना दया येईल आणि सांगतात दोन कोंबे घेऊन जा. तर आता ते दोन कोंबे आणि मी आणि ओमकार आता शोधता आणि ते पकडून आता घेऊन जाणार.
मांडी घेता जवळ.
मोबाईल फुल जा माझो.
हा तुझ्याकडे आला तर पकड लगेच.
होय तो, होय तो.
काय काय म्हणतो तो?
आज गेलो तर काय फरक नाही पडत.
काय हो?
हा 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 हा.
अरे दुर्वा पळालो.
तो आता येणार नाही जवळ.
आता झोक मारली नाही सोडली.
आता खाद्य टाकता नाही येत रे,
अरे
खाद्य टाकता नाही येत
काय तुम्ही एवढं पकडलेला खयचो तोच तो.
तो काय पळालो. अरे ते चपळत ते जरा, ते अतिच
काय बरे
फिरान
जरा अति चालाकत रे, म्हणून ते टेन्शन वाला काम आता.
ते ओम्या कडे आणता, कडे कडे.
फिरान खातात ना.
तकड तकड नाही येतो बघतो मी.
हे बाबा हे जाऊ दे, ए घाबरू नको, मी तुला देतो थांब. तो खाद्य खायला येईल ना तेव्हा देतो तुला.
हा, येऊ दे, येऊ दे, बघू. येऊ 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 एक.
भुसगाव नको.
होय काय?
काजी खाली गेले.
चांगलं पकडलेलं आहे रे, मस्त हातात दिलो आहे तो. तो नाही, तो नाही,
तो बघा काजी मुळात गेलो, काजी मुळात.
येऊ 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 बघू.
बघलं कोंबो बघलं.
तो नाही, तो
हा पकडत पाठीर बसत त्याच्या ना.
भुताचा काय नाही रे.
खयचो?
तो नवीन.
हा तो तो त्याच्याच बसतो बघ, मोठो आतोय तो. जा बस जा, पाठीर बस जा.
थांब तू घाबरू नका, ए थांब तू काय घाई नको करू.
काय
तुला तू आता खाद्य खायला येणार तेव्हा काढून देतो तुला, थांब. आईला आयता भेटलेला रे मस्त.
खाद्य लागेल त्यांना, खाद्य लागेल ना इथे.
खाद्यच टाकतो थांब आता. खाद्यावर येईल आता तो.
हा बाबा आला.
ह्यो नाही
नाही तो खाली बाहेर. थांब बाय.
दादा.
जाशील भुतूर.
माझे
ए दादा
ए एका पकड, एका बाहेर पकड.
हे लाले कोंबे दोनच असले.
अरे
होय तुला
हे
बाय बाय बुजू नका, बुजू पडावर.
या काय पकडू?
ह्या काळा रे हा बघ.
ह्या दादा, ह्या का जुना आहे.
ते कुठं आहे तुला?
नको दादा, हे हो, हे पण नको.
नाही नाही, हा घे, हा बघ, हा घे, हा कोपऱ्यातला आहे बघ.
ह्या का एक तो नको, तोच बरो दिसता.
तुरेवाला पाहिजे तर तो घे लालवाला.
तोच बरोबर तो चप्पल पण होतो तो.
नको तो तो आमका. येऊ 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 येऊ.
थांब मग, तो येऊ तर देतोय, थांब जरा वायच थांब. आता ते खाद्यावर येतील बघ.
आणि एक दे, दोन दे. ए दोन दे.
मग तो धरू
तो जर काळा आलो, होतो होतो काळो, होतो काळो, होतो होतो पुढे होतो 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 होतो.
तो कोपऱ्यातलो
काय ओमक्या
तकडे आता
हा तो तो तिकडे आला राजू.
दादा, तो बघ तो.
आता खाद्यावर येतील, घेतो त्यांना.
मुळात गेलो.
आणि दादा
हा ना वर येतोय तो.
तो हा खाली एकटंच गेलो खाली. दादा ह्यो बरे होतो रे, एकच दे.
भुतू पडशील मग. पण याने शीट खाली पडता.
होय होय, म्हणून जाळी आहे ती.
काम वाचता रे.
भांडी बघा ते अंडा होती ती असं करता.
काय नाही बसत ती मेली कोडगी आहे.
कोण
अरे काम वाचता रे, बाकी काय नाही. बरोबर ना?
सिटीचा ना?
बाई थांब.
सीट खाली पड.
खाद्य आहे.
खाद्यच टाकतो थांब, कारण जागा कमी आहे रे त्याची.
हे मस्त आहे का, शान पण भेटला
कळलं ना?
यो यो
ह्यो बघ पुढ्यात धर, नको.
नाही. मी सांगते खयचो तो. ह्यो बघा, यो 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 तो यो
जागे होतो धर ना पुढ्यात.
थांब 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 थांब.
हा आई तो मानेर काळपट त्याचे लालसरा.
थांब, घाबरू नको.
ही भांडी गेले धावतच नाही बाटला.
ए घाबरवू नको त्याला, घाबरवू नको, थांब.
ही काय भांडी गेले धावतच बाटला.
आता ते येतले माझ्या मागे बघ.
हे बघ.
ते हाकू नको, थांब.
मी सकाळी चावी पारशी बाय.
नको ये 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 ये. ते काय समजत नाही वाटता.
कोणा
त्यांका इंग्लिश समजत नाही, मराठी मीडियमचेच.
ती फक्त भांडी बघतली.
ये ये ये.
आपण ना तुला नाही होय तो भय आहे.
तू कोंबडा आतमध्ये येलो काय तो? नाही तो नाही दुसरा.
तो
थांब राजे, कुठे राजे.
ह्यो बघा, ह्यो बघा, ह्यो तो मानेर.
हा यो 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 यो.
हा यो
लय चपळ तो प्राणी. मम्मी थांब, मम्मी थांब, मम्मी नको. अहो, ही भांडी वाजवायला लगेच येतात ती.
टी शर्ट पण फाडल्यान बघ कशी, टी शर्ट पण फाडल्यान बघ कशी एकदम.
हा
आता त्याका समजला रे, कळलं ना?
दादा तू कोण?
पकडून
ये ये.
तो तोच फक्त बाजूक जाता तो बघ.
तो जो पळत असतो ना.
एका बरोबर समजला रे. माका आता कळलं ना, एका एकदा पकडूची आयडिया फेल गेली ना की ते लगेच सापडत नाही ते.
एका धरू. ए थैल्या, एका धरू.
एकदा भुजाले की भुजाले तो.
थांब थांब, देतो तुला.
नको मम्मी बुजू नको.
माका
आता काय करू नको, थांब.
खाद्य खाद्य घाले खाद्य
आता सगळं ते सगळेचे सगळे एकत्र येतील.
दादा, ए दादा, माका आता फॉरेनर व्हाया.
खाद्य खाद्य.
<laughs> कोण आहे?
फॉरेनर व्हाया.
फॉरेनर हव्या का?
कसं
आता काय ना आता.
ताच व्हाया माका फॉरेनर नाही.
कोंबडी नाही देऊची अरे. कोंबडीवर आपला हे चाललंय काय रे, रोजी रोटी चालली आमची.
एक द्यायला काय होत? एक द्यायला काय होतं?
हे भाई धावतच बघ कशी.
नाही रे, एक कशाला उगाच.
हे भांडे गेले. हे आता वर वर कर कडे येऊन त्यांका. किती हे वर कर, वर कर कडे येऊन.
वर कर, हा वर कर, वर कर.
हे वर कर. येतो तो वर कर.
आणि थंय आतमध्ये येतलो तुका, तुका देतोय फक्त.
सगळं घालू वरी.
काय माहिती बघ तू येऊ दे. थांब थांब थांब, तिकडे नको टाकू, देतोय
ए होय नको दाखवू.
घालूच नाही, घालूच नाही, घालूच नाही.
देतोय तुका. आता ये, आता ये, तुला दाखवतो. ये आता बघ बघ, माका दाखव, मग तुका देतोय तुका.
आम्ही तो व्हायला दाखवतो. आम्ही व्हायला दाखवतो तुका, थांब.
किती वेळ थांब भाई, उभे उभे राहून जाईल होतो.
हे बघा, हे असं कोंबो.
तो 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 लगा नाही येता.
या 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 या
गेली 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 गेली. इथे जीव.
कशी किवया लागत येतात ती बघ. थांब दाखवतो मी.
या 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 या.
दरवाजा लावून घे रे.
नको थांब, येऊचेच अजून.
नको, येऊ दे, येऊ दे. या या
तो कोंबो इलो
नाही हो बाहेर आहे
तोच बाहेर
तोच बाहेर आहे म्या.
या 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 या.
हे खडक ना काही
नाही नाही, खडकनाथ नाही ती.
रे तशी
हा
खडकनाथचं तुरो
सारखी दिसतात ती, फसवतात.
होय
नाही हो,
कडकनाथ नाही ती.
बाय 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 अंगार जाऊ.
कडकनाथचं तुरो पण काळो असतं आणि पाय पण काळे असत.
ते येतले आत येऊन दे त्यांका. या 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 या
कोंब
या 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 या.
नाही इलो इलो ए दादा दादा तू जाऊ
तिकडनं आला बघ, इकडनं आला बघ.
येऊन दे, येऊन दे त्यांना. आले की देतो तुला, माझ्या लक्षात आहे तू.
ते दाखवून दे बाबा.
दोन वेळ आमका
हा थांब, येऊन दे आतमध्ये.
ते माझी नाही रे.
माझ्या पण लक्षात आहे, एवढ्याच्या त्याका बरोबर ओळखीन मी.
तो नाही गेलो आतमध्ये.
इलो हे जवळ इलो. ए नाही येऊ का थांब.
हा तो थंयच थांबता.
अरे तो समजान गेलो रे.
तो आले तो हा
एका आता समजला की आता येतलो, येता येता आत येता येता येता.
इलो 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 इलो.
हा इलो इलो तो बघा,
येऊन दे, येऊन दे, थांब, येता आता
तो आता बुडी जातलो तकडे.
थांब, बाहेर आ, बाहेर आ.
असून दे खाते एवढ्यात घालू नको.
खाते कशाला
त्यांची देतो त्याची ती जागा खाऊची.
काय काय थांब जरा थांब.
अरे तुमचा आत मेल्यानो, आत येऊ नका. सगळेजण उभे राहतो.
तर फॉरेनर माका बाहेर यावा.
खाली गेली ती तिकडे.
तो येतो बघा, येतो बघा येता.
बाहेर आला दुसरं गावलो.
येतलो रे, कित्याक घाबरतात?
काळोख येऊ काय खाली
इलो नाही तो येतो.
तो घाबरता घाबरता तो. तुम्ही मागे राहा, मी बरोबर पकडतो त्याला. खाली खाद्यच टाकलं नाही तर येणार ते वर.
आम्ही कधी खायची कोंबडी कोंबडच नाही फिक्स आहेत
काय ये.
थांब थांब.
अरे बापरे,
खैया उगा टाकलं खाईन घेऊ.
नाही नाही येतलो, थांब. तो आता समजलो. अरे मनात तो जरा लांब लांब राहतोय बा.
हे ह्या पार्सल बाजू यावला या. तो ती कोंबडी बाकी काय
ये ये ये.
चॅप्टर आता बुडी गेलो.
तोच तोच लबाडा तो. या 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 या.
मला फॉरेनर काय
वर येऊक मागत नाहीत ना ते, का खालीच राहतात बघ कशी.
वरान घातल्या.
थांब आता राव, बघितलं ना, बघितलं ना, आता गपरव.
किती पीठ आणलेली तू ही?
मी आधी आणलेली 100, नंतर आणलेले 25.
काय
सगळे
आणि त्यातले कोंबडे सगळे विकले.
<laughs> थयच थांब, पाठी पडशील.
नाही तलंगा किती होत्या?
ते काय
ये.
पहिले ह्यो ना, ह्यो काय वालो ना,
काय तू भिजू नको, भिजू म्हणते भुजू नको. तो तो हे बघ, हे बघ इकडे बुडी आहे, थांब दाखवते.
ह्यो
ते खाली येत बघ, खाली
ह्यो एक आपल्या गोया ना, ह्यो
खाली जाता नाही होते ते. थांब तो तो हे बघ, कडे गेलो, पुढे गेलो.
तो नाही
खायचो तू माका शिकवतलं तो नाही घेऊन नाही.
जाव खाल्ला, जाव खाल्ला धरू सगळ्यांका
शी मेला डोपरा खराब होतील सिटी. ह्यो धर ना, ह्यो धर ना, एक फोटो काढ याचो.
एवढा
ह्यो बघ, ह्यो पण मस्त रे. तो पळालो मी.
खंय तो ह्यो तो
जाशील बुडी सगळा घे. बघ माझे मोठे कोंबे बाहेर चलाक लागले.
ते बरं आणि जाता बाहेर.
एका ना ओमे ये ओमेया एका ना साईडने पळी मारू पळी
हा तोकडे इकडे गावता काय
साईडने ना साईडने पळी मारायची पळी.
दादन खत का टाकल्यांचा खाऊक खत टाकल्या
संपला
कोंबडी अडकली ती बघ, कोंबडी अडकली.
अरे थांब जरा, थांब थांब, कशाला उड्या मारतो, जा.
खया फुकटचं खायचो पण पकडू नको.
ह्यो बघ तो, ह्यो बघ, ह्यो एक आपल्याक नेवचो.
खया
हा ह्यो ह्यो आणि तकडे गेलोय खाली भांडा या
तू केवढं नेलं?
लवकर खाद्य संपला.
खाद्य संपलं पण थांबा बंका आणतो.
ह्यो या ह्यो ह्यो या
हा ते
भारी पकडलं
कोंबडे चोर जातो.
पकडलं.
तो येत नाही बाहेर तो.
येऊ नको आपल्या.
दोन वया
ते का आधी घे, बाहेर घे व्यवस्थित शांतपणे.
ते बाहेर आधी पाय बांधतोय ते.
माका पकडू शिकवायचा नाही,
उलटो करू नका, उलटो करू नको, उलटो करू नको त्याका.
या एकदम भारी पकडलंस पण मात्र.
हे असं उलटो करू नको हा, डोकीकडे असं उलटो धरू नको त्यांना खाली.
माका एक काय धरूक शिकवायचा नाही कोणी.
रक्त त्यांचं लगेच उतरतात.
हा भल्या भल्यांचं धरून देईन मी.
त्यांचे मेंदू लहान असतात ना, त्यामुळे रक्त लगेच खाली उतरतं.
ह्याच्यात घेऊन जा बादलीत ना.
दोन हवे आम्ही जास्ती नाही नको.
मागासारखं सुटात.
ये तो घेऊन येशील का नंतर?
मी आणतोय आणतोय, बघले मी तो.
घेऊन ये.
तो आता हे करता रे, लांब लांब राहता.
इथे ना, इथे तांबूस कलर आहे, तांबूस कलर आहे इथे, तांबूस कलर आहे.
तांबूस
हा हा, तो नेमकं सापडणार होतो रे
एक चप्पल आहे. मग
तो हातात धरलास नाही सोडलास.
आणि आता पण ते काय कळला म्हणून तो लांब लांब राहता रे, येऊक मागत नाही तो.
ये, इकडे कोंबड.
सरळ दे मला. डोके धर, झालं तर डोके धर.
बाकी काय नाही, ह्यो माहिती त्यांचा खाद्य सपू गेलो हा.
कोंबडा नाही चलत.
नाही येतच नाही तो पुढे.
थांब
तो बघ, तो येतच नाही तो, तकडे जा.
थांब, गप राहू, शांत राह.
तू घालून घालून सपवतलस.
खंय गेलो?
ह्यो असो गाव कोंब आता आरावता ना
नेन दे आपण नाही
काय हो? आरावता तसं कोंब गाव हो.
एका कोंबड्यासाठी तू होतो.
खया तो खया पण
तो ह्याच्यात आणून देतोय
नाही चल नंतर ते हानी येतात.
तो नाही रे आता, कारण लमसम का 2 किलोच्या वर असेल,
जरा खाद्य खडू.
2.25 अडीचच असेल, कारण काल मी जो दिला तो 2.5 किलो निघाला.
ए आता
काय ते माझ्याकडे ते बाहेर, म्हणजे मला बाहेरची कोंबडी आत आणता येते.
हे खाद्य हा इकडे होत.
राणीची पट्टी मोडली तर खाली मोडशील तू.
तो लालो मस्त दिसता ह्याच्यापेक्षा.
ही बघ, ही कोंबडी बघ.
काय राणीची पट्टी मोडा का लोखंडाचा?
हो, तर काय मजबूत नाही अरे, म्हणजे त्या मोडला तर एक वेळ ठीक आहे, पण तुझा काय तर झाला तर
यो बघ राणीला लवकर ये मिनीची लावड्याच्या माझं.
तर शिटी शीट
वांदे करशी आमचे.
सिटीत लोळासा होतलच पुरो आणि लोळासा
हे पाहिजे भागडे पाहिजे तकडे जा.
तू कशावर आपटलास तर आमचे वांदे करशी रे.
तसं नाही, माका तो कोंबडो धरूचा,
अरे यांना ना काय कर माहिती अशा मार्का तो बघ, या बांबू बांधले
तो जाऊन दे, नंतर आणून देतोय बोललेत ना ते.
माका हातात धरूचा,
आडवे.
आता काय करतो, रस्ता त्यांचा बंदच करणार आहे.
काय आता ते बोलले ना नंतर आणून
हा.
त्याच्यामुळे मला आता हे सगळं काम करायचंच आहे, ते आता सगळं
देते घराकडे, देतील ते. चल तू
माका भयवा.
एकत्रच करू.
तो बोललो
वर इलो तर पकड,
आज ब्रह्म इलो तरी मी आज ते का धरून जाणार.
कडी अजिबात,
पकडलास ठीक आहे.
कडी अजिबात काढू नको.
राहून त्यांना काय घाबरू नको, तो राहून ये. तो आला का वर आला का बघ.
धर धर
काय नाही.
धर.
ठीक आहे,
आधी
दोन किलो नाही, 2 किलो नाही.
2 किलो हा वजन, असा 2 किलो वजन किती?
हं?
हे चला माका बावशी सायकल जाऊचा मेल्यानो.
आज बावशी ऐकलो हा.
हम्म.
ह्यो नको मग तो ह्याच्यातलं एक द्यावा.
हा.
हा थांब, मग तो अलगद आज थोडी आधी लागतो.
माका सांगतास तर माझ्यापासून उड पकडला असता त्या का मी.
थांब थांब, ओमे चल, ओमे
आमचा काम झाला, आमका मोठं कोंब देत.
चल, कोंबड्यासाठी होय आमचं.
भारी.
ह्यो पण जवळ इलो.
पाय धरा, पाय धरा.
तू बाहेर ये.
ह्याच्याकडे कोंबी कोंबे किती आहेत? हे एक हा, एक दोन तीन.
इलो मोरा थैलो.
नाही राहा म्हणजे 10 कोंबड्यांका एक कोंबो लागताच कंपल्सरी.
टेन्शन.
हे तो नंतर घेऊन ये मग.
होय होय
तो एक नंतर आणा तुम्ही.
हो. थांब, आता तुका वजनचं दाखवतोय.
वजन म्हणजे इलेक्ट्रिक वर आहे म्हणजे काटा याचा काटा नाही घेतला.
हा
उभे माझा एक फोटो काढ ना. तो ह्याका कोणी बाहेर काढला ना, आतमध्येच राहायचा होता कोंब्यांसोबत. कडी होती बरी होती लावलेली. धर मी याला तुका साधं कोंबो पकडू घेत नाही.
येता म्हणून मी पकडून मगाशी पकडून दाखवतो.
हड काय तो नको तो पकडलंस.
खाई गेलो काट्यालो बरं डोक्यात होतो धर आता
ठेव ठेव ते नको, पायाक लागत पायाक लागत पायाक लागत. थांब तो एक बस.
सगळं ठेवलंय सगळं, काय टेन्शन नाही.
हगडे बघ हगडे बघ. आडो उभं केलं असं. हा
पाय बांध तर होतलो.
हा
झाकण लावू लवकर 2 मिनिटं वजन करू
तो आता काय टेन्शन नाही.
मी कुडकुड असे जीव प्राणी पर्यंत
काय होत नाही.
काय एवढं काय मरत नाही.
थांब थांब.
हलता तो.
270.
2 किलो 715. नाही, तो 2 किलो 700 आहे फक्त. तो हलतो म्हणून. अरे कमी झालं एक. नाही कमी नाही,
2700 आहे.
2 700च पकड. कळलं ना? बादली वळी तर घेऊन जा.
कशाक धरतो
नुसतं कशाला हे दोघे
परत नाही.
आम्ही मागे.
जण
चल हाय ये तू माडे. तुझे फोटो काढू. तो एक कोंबो रवला तो
आता वर इलो असा तर 2 मिनिटं थांब.
हो तो
इलो मग सांग बघतोय.
तो पांढरे कानात होते, पांढरे कानात
पांढरे कानात माझ्या लक्षात आहे.
तू आता मी ओळखते तिचा. तू ओंकार, तू मागे राहा.
<laughs>
परत तो घाबरून पळायचो, वांगे यायचे.
घरात हातात कापणार
ह्यो मस्तचा कोंबो.
बिचार तो
कया तो काय वर खाईलो
इल्लो मगाशी
हट तो गेलो खाली उगाच.
तो तो पळता बघायला पळता हो कसलो.
तो
मग आता ना तो येता
माका ह्यो एक कोंबो भारी वाटत.
शी ह्याच्यात काय नाही.
ए तुरे ते खातत बोचतात ना रे एकमेकांका.
दादा तुम्ही खाद्याचे तो तिकडे
यो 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 चप्पल हा तो लय चप्पल तोच होईल.
मला तोच पाहिजे.
तो वरच येत नाही ते तिकडे खा.
दादा अकडं अजिबात खाद्य
त्याच्या जीवाक बघता तो बोलतो एक वेळ उपाशी राहिले तरी चालेल. <laughs>
हो एक दिवस काय मरत नाही म्हणता.
तो म्हणतो की मी यांच्या हाताक लागलाय तर मी मरतलय.
पण ना तसं पण ना तसं पण आमच्याकडे तो मरणार नाही तो.
ते का काय माहिती रे, ते का आपलं असं थांब, तर बाहेरच्यां काय येऊन दे ना आतमध्ये असो.
आम्ही पाळून नेता. अरे हा
ना.
दुर्वा हाय तू चप्पल नाही एकतर. ते वाटेकच लागले, ते बघ ते बघ. आपण येऊया कोंबो पकडून. चला तर मंडळी, व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तोपर्यंत आम्ही कोंबो घेऊन जाता घरात. आणि अंडी हवी असेल तर नक्कीच संपर्क साधा, दिलेल्या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चला टाटा बाय बाय. चल धावत चल, ते गेले. त्यांना फक्त कोंबो सोडून दे. ओमक्या सोड बघूया आता काय काय.
काय आम्ही कोण येतो?
चल बुडना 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 बुडना. हा.
हा येऊन बघ गाडी. अरे आमका शामरे आपण गाडी येऊन नेत आहोत.